श्री स्वामी समर्थ maharaj aakalkoth यांचा प्रकट दिन मोठ्या उत्साहात सातारा जिल्ह्यातील वाठार स्टेशन येथे साजरा करण्यात आला. यावेळी ढोल ताशांच्या व फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये पालखी मिरवणूक काढण्यात आली. संपूर्ण वाठार स्टेशन पंचक्रोशीमधील नागरिक या श्री स्वामी समर्थ maharaj यांच्या प्रकट दिनाला उपस्थित होते. त्याच पद्धतीने श्री स्वामी समर्थ maharaj यांच्या वाठार स्टेशन येथील मठामध्ये मठाधिपती परमपूज्य मंदारशास्त्री आगाशे यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचे भव्य दिव्य असे आयोजन करण्यात आले होते. येणाऱ्या सर्व भाविक भक्तांना मोठ्या प्रमाणात महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. त्याचप्रमाणे रात्री 9 ते 11 संकेत maharaj यादव यांचे सुश्राव्य असे कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. संपूर्ण वाठार नागरिक या कार्यक्रमाने दुमदुमून गेली होती.